WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बच्चे सावर्डे वारणा बझारमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. बच्चे सावर्डे तालुका पन्हाळा येथील वारणा बझार शाखेत मकर संक्रांती निमित्त खास महिलांच्यासाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे, स्वर्गीय सावित्रीबाई कोरे, स्वर्गीय विलासराव कोरे, स्वर्गीय शोभाताई कोरे यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन वारणा बझारचे जनरल मॅनेजर शरद महाजन व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वारणा बझारचे जनरल मॅनेजर शरद महाजन व सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना वारणा बझारचे जनरल मॅनेजर महाजन म्हणाले की सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांनी घालून दिलेला आदर्श डोळ्यापुढे ठेवून वारणा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आमदार विनय कोरे सावकर यांच्या मार्गदर्शनाखाली वारणा बझार स्पर्धेच्या युगात सुद्धा ग्राहकांना स्वच्छ व निवडक माल देण्यासाठी परिसरातील 55 शाखेतील सर्व कर्मचारी ग्राहकांना सेवा देत आहे. प्रास्ताविक राजाराम नांगरे यांनी केले तर आभार बाळासाहेब नंदुरकर सर यांनी मानले. यावेळी वारणा बझारचे जनरल मॅनेजर शरद महाजन, वारणा बँकेचे संचालक Vinayak Bandal, Shivaji Patil, HR Patil, Balasaheb Nandurkar sir, Vishwas Bachche, Chhagan Bachche, Savarde शाखा मॅनेजर राजाराम नांगरे, विद्या बच्चे, संजय पाटील, उदय जाधव, उत्तम लोखंडे, शीतल बच्चे, कर्मचारी वर्ग व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.